थोडं.
योगनिद्रा आहे नाही?
हां, Okay sir, ready.
ओके. हं.
Start. नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, कनेरसरमध्ये जालिंदर नगर ही शाळा आहे, टॉप टेन जागतिक लेवलमध्ये अ, जिची निवड झाली त्या शाळेत आज आपण आलो. तिथले एक विद्यार्थी आहे. अ, तर एक योग शिक्षक असल्यामुळं योग निद्रा ह्या शाळेमध्ये रोज दुपारचे एक तास दिले जाते. तर त्याचा काय उद्देश आहे ही मुलगी आपल्याला सांगेल. काय वाटतं तुला?
योगनिद्रा केल्यावरती जे सकाळी मुलं येतात, तर त्यानंतर त्यांचा तीन तास हा फ्रीडम असतो. तर त्यानंतर ना त्यांना आळस वगैरे यायला सुरुवात होते. तर त्यामुळे आम्ही जेवणानंतर एक आपण म्हणतो ना, जेवणानंतर आपण थोडं अंग टाकतो, तर त्याला अंग टाकणं नाही नाही म्हणत, तर त्याला योगनिद्रा म्हणतात. तर आम्ही ती मुलांना पाऊण तास योगनिद्रा देतो आणि नंतर ना ते योगनिद्रेनंतर न उठल्यानंतर ते खूप असे फ्रेश होतात आणि नंतर त्यांना आम्ही पुस्तक वाचायला देतो.
छान. तर आत्ताच आपण पाहिलं की योग निद्रा कशा प्रकारे फायदा होतो, आत्ताच आपल्या विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. Thank you.